मुखेडच्या उंद्री प.दे. येथील श्री खंडोबा यात्रा निमित्त जंगी कुस्त्याचा फड रंगला असून तीन दिवस विविध धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाले आहेत. मुखेड तालुक्यातील उंद्री येथे गेल्या आठ वर्षापासून श्री खंडोबा यात्रा भरत असून ही यात्रा यंदा तीस नोव्हेंबर पासून सुरुवात झाली असून यात्रेनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. पहिल्या दिवशी हरिजागर तर दुसऱ्या दिवशी श्री खंडोबा पालखीचे मानकरी यशवंतराव बोडके सर यांच्या हस्ते पालखीची विधिवत पूजा झाल्यानंतर खोबर व बेलभंडार उधळीत वाजत गाजत गावातून भव्य अशी पालखी मिरवणूक काढण्यात आली. तर तिसऱ्या दिवशी महाप्रसाद घेऊन कुस्त्यांच्या फडाचे मानकरी सुधाकर गुरुजी गणेलवार यांच्या घरून वाजत गाजत कुस्त्यांच्या डावाकडे गेल्यानंतर जंगी कुस्त्याच्या डावाला सुरुवात झाली. श्री खंडोबा यात्रा निमित्त उंद्री येथे मंदिर परिसरात भव्य यात्रा भरली असून यात्रेनिमित्त व श्री खंडोबा दर्शनासाठी आजूबाजूचे हजारो भाविक उंद्री येथे दाखल झाले होते. तर दुसरीकडे यात्रा यशस्वी करण्यासाठी उंद्री गावातील कार्यकर्ते चांगलेच परिश्रम घेत होते. पहा टीव्ही सह्याद्री न्यूजचा हा खास रिपोर्ट.
नमस्कार, जय मल्हार. मौजे उंद्री प.दे., तालुका मुखेड, जिल्हा नांदेड येथे श्री खंडोबा यात्रेनिमित्त आमच्या गावामध्ये खूप मोठ्या प्र प्रमाणामध्ये भक्तिभावाने यात्रा संपन्न होत आहे. मागच्या तीन तीन दिवसापासून आमच्या गावामध्ये यात्राच्या निमित्ताने विविध कार्यक्रम होतात, धार्मिक कार्यक्रम होतात. या ठिकाणी पहिल्या दिवशी पहिला टप्पा म्हणून हरिजागरण करतोय, दुसऱ्या दिवशी पालखी सोहळा, तिसऱ्या दिवशीचा आजचा तिसऱ्या दिवशीचा कुस्त्याचा व महाप्रसादाचा कार्यक्रम होते. या कार्यक्रमामध्ये आसपासचे पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्त या ठिकाणी खंडोबा यात्रेनिमित्त सामील होतात. या ठिकाणी व्यापारी वर्ग असेल किंवा भाग भाविक भक्त वर्ग असेल, या ठिकाणी आमच्या गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या गावामध्ये सामील होतात. या यात्रा आमच्या गावातील व पंचक्रोशीतील सर्व जाती धर्माचे व विविध लोक या यात्रेमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये सामील होऊन या यात्रेचा आनंद घेतात.